Hi hello good morning friends. तर सकाळ सकाळी मी अनुला लावलं आहे कामाला. तर अनुला म्हटलं तेवढं देवापसलं झाडू वगैरे मार.
पाट असू दे. ती बाटली उचल की बाळा तेलाची.
तर मी व्यवस्थित तिला सांगते तशी तशी ती करत जाते बघा.
हा, मागं ठेव. गुडगल इकडे इकडं मागचं लोट, मागचं माग कचरा. माग कचरा आहे की त्या पाटापाशी. हा. म्हणून मुलगी असावी एक तरी घरात, आहे का नाही, मम्मीला हेल्प करायला. ती खाली लोट कडच, तिकडचं पिल्या, इकडचं इकडचं. हां, हळूहळू लोटा. टाकायचं. देवाच्या खालचं. तिकडचं सारा पाटाकडचं. बस बस, तिथे पाटाकडचं पाट तिकडं ते. किती छान लोटले बघा माझ्या अनुने. हां, असू दे, मी लुटते आता. ती ठेवा देवाचं. असू दे, मी लुटते बाळ.
आंघोळ घालवलाय.
कांगोळा पडलाय बघा ना. ते ठेवा देवा बसलं सामान. आंघोळ केली आहे की तू? डोक्याला तेल लावूया, तयार करूया. ते ठेवा देवापाशी आपल्या. माझं बाळ आता मला हेल्प करू लागायला लागलंय, है का नाही? गुडगल झालंय आता. खाली ठेवा आरती, हळू होता.
अजून होतो.
हा, ओत थोडस ओत.
तेल आणायचं आहे ना?
बास, हो आणायचं. बास बास, खाली उतर, खाली जा. कपड्याला नाही पुसायचं बाळा, तेलकट होतं का ना ड्रेस. खाली ठेव, खाली आरती वर काळ होतं मग.
ताटात ठेवा की त्या. हां, ती साईडला सारा. हळू लावायचं बरं का, अंगावर उडू नये म्हणून हळू लावायची, पळल. गुडकल झालंय बाळा माझं. आता दीदीची आंघोळ झाल्या शुभम करोती म्हणा बरं का. चला तेल वगैरे लावूया डोक्याला.